एपी क्राईम न्यूज, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
जनाई उपसा सिंचन योजनेचं पाणी नियमित मिळावं या मागणीसाठी आम्ही सिंचन भवनला गेलो असता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी कुठल्याच प्रकारचं पाण्याचं नियोजन केलं नाही किंवा पाणी किती देणार, कधी सोडणार या प्रकारचं शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ गेलो होतं, त्यांना ती माहिती दिली नाही. म्हणून शेतकऱ्यांनी आणि संघर्ष कृती समितीने या ठिकाणी पाण्यासाठी आंदोलन करायचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. सव्वीस तारखेपासून मी स्वतः पोपट खैरे, त्याबरोबर भानुदास बोरकर आणि सचिन साळुंके आम्ही तिघंही आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. उपोषणाला मोठ्या प्रमाणात लोकांचा, शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे. सव्वीस तारखेला ज्या दिवशी आंदोलनाला बसलो त्या दिवशी या लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुप्रियाताई, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी येऊन भेट दिली. त्यांनी या बारा ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं सविस्तरपणे त्याच्यामध्ये चर्चा केली आणि त्या चर्चेतून तीस तारखेला मुंबई या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांच्या समोर मीटिंग लावलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये त्या ज्या बारा मागण्या आहेत त्याबद्दल सविस्तर चर्चा होऊन जर योग्य तोडगा निघाला तरच आम्ही थांबू, अन्यथा आमचं आमरण उपोषण असंच चालू ठेवणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सपोर्ट आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावरती ठाम आहोत.